ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांचे अतिशय जवळचे आणि विश्वासू सहकारी पवन करवर यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील सावरगाव परिसरात मंगळवारी रात्री सुमारे 40 ते 50 जणांच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात पवन कंवर हे गंभीर जखमी झालेत. एवढंच नाही तर त्यांच्या 3 साथीदारांनाही मारहाण करण्यात आली आहे. 2 दिवसांपूर्वीच ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची गाडी पेटवण्यात आली होती. आता करवर यांच्यावर हल्ला करण्यात आलाय, त्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. पण रात्री नेमकं काय घडलं, करवर यांच्यावर हल्ला कुणी केला हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही आठवड्यांपूर्वी गेवराई तालुक्यात लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी पवन करवर यांनी हाके यांना वाचवण्याचा प्रयत्न केला होता. पवन करवर हे केरवाडी पालमचे रहिवासी आणि हाके यांचे निकटवर्तीय मानले जातात. मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास आपल्या 3 साथीदारांसोबत सावरगाव जवळील एका धाब्यावर ते जेवण्यासाठी थांबले होते. त्याचवेळी 40 ते 50 अज्ञात युवकांनी तिथे धाव घेतली आणि लाठ्याकाठ्यांनी तसंच लाथाबुक्क्यांनी चौघांवर बेछूट हल्ला चढवला. या हल्ल्यात पवन करवर यांच्या डोक्याला गंभीर मार लागली. यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्या 3 साथीदारांनाही मारहाण झाली. त्यांना किरकोळ दुखापतही झाली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालक कोळी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ जखमींना रुग्णालयात हलवलं आणि हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला. मात्र सर्व हल्लेखोर सध्या फरार असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांचं पथक कार्यरत आहे. यावर प्रतिक्रिया देताना हाके यांनी गंभीर आरोप केलेत. गेवराईचे आमदार विजयसिंग पंडित यांच्या कार्यकर्त्यांनीच करवर यांच्यावर हल्ला केलाय. रात्री संतोष देशमुख होता होता राहिला असा आरोप हाके यांनी केला. परंतु या हल्ल्यामागचं कारण अजून समोर आलेलं नाही. ज्यावेळी गेवराईमध्ये हाके यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता त्यावेळी करवर हे बचावासाठी आले होते. त्याच्याच रागातून हा हल्ला झाल्याचं सांगण्यात येत आहे. यापूर्वी बीड जिल्ह्यात नवनाथ वाघमारे यांच्या घरासमोर उभी असलेली स्कॉर्पिओ कार अज्ञातांनी डिझेल टाकून पेटवून दिली होती. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असता विश्वंभर तिरुखे नावाच्या व्यक्तीला अटक करण्यात आली. तिरुखे हा मनोज जरांगे यांचा निकटवर्ती असल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणी वाघमारे यांनी थेट जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. पोलिसांनी तिरुखे याला न्यायालयात हजर केलं असता त्याला जामीन मंजूर झाला. या संपूर्ण प्रकरणामुळे ओबीसी आंदोलनाच्या पाठीमागील राजकीय आणि सामाजिक तणाव प्रकर्षाने समोर आलाय. पण एकीकडे वाघमारे यांची गाडी पेटवून देणारा हा मनोज जरांगे यांचा निकटवर्तीय, तर दुसरीकडे करवर यांच्यावर हल्ला करणारा पंडित यांचे कार्यकर्ते असल्याचं बोलले जात आहे. पण अद्याप यात कुठलीही ठाम माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे कार्यकर्ते हे पंडित यांचेच आहेत की जरांगेंचे आहेत की अजून कुणाचे आहेत हे पोलिसांच्या तपासातच समोर येईल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? हाके यांचे निकटवर्तीय करवर यांच्यावर हल्ला कुणी केला असेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.